चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत प्रभावशाली आणि गोड विषयावर, जो म्हणजे सव्वा लाख मंत्र जप केल्याने काय अनुभव येतात, कोणती शक्ती प्राप्त होते. जर मनापासून श्रद्धेनं व सातत्याने मंत्र जप केला तर या जगात अशक्य असं काही नाही. तर चला जाणून घेऊया सव्वा लाख मंत्र जप म्हणजे काय, त्याचे अनुभव कसे येतात. सव्वा लाख मंत्र म्हणजे एक लाख पंचवीस हजार. हा आकडा जरी मोठा असला तरी अनेक साधकाच्या जीवनात हा वाटचाल आणि त्यांचे जीवन बदलून टाकू शकतो. एखादा विशिष्ट मंत्र जसं की ओम नमः शिवाय, ओम श्री दत्ताय नमः, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, हा कोणताही मंत्र जप तुम्ही घेऊन सव्वा लाख वेळा उच्चारणे, लिहिणे किंवा मानसिक जप करणे हे या साधनेचे गूढ आहे. सव्वा लाख जप करताना हा आकडा एखाद्या इच्छेची पूर्तता किंवा संकट निवारण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केला जातो. मन, शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करणारा हा एक प्रकार आहे. सतत मंत्र जप केल्याने मन स्थिर होतं, नकारात्मक विचार दूर होतात आणि दैवी शक्तीशी नातं जोडले जाते. सव्वा लाख मंत्र जप पूर्ण झाल्यावर मंत्र जागृत होतो. आता मंत्र कसा निवडावा, तर आपल्याला एका मंत्राची निवड करायची असते. आपल्या देवतेनुसार हा मंत्र निवडायचा असतो. मंत्र निवडताना आपल्याला नियमित काय करायचं, पहाटे, संध्याकाळ किंवा सकाळची वेळ तुम्हाला निवडायची असते. तर मंत्र जप आपल्याला एका माळेत एकशे आठ मणी असतात, म्हणजे जवळजवळ आपल्याला एक हजार साठ हा माळा पूर्ण केला की एक म्हणजे सव्वा लाख हा मंत्र पूर्ण होतो. नियमित रोज नियमित रोज ठराविक संख्येने आपल्याला जप हा करायचा असतो. त्यामुळं तुम्हाला खूप असे प्रभावशाली अनुभव येत असतात. त्यामुळं नियमितता हा मंत्राचा खूप मोठा अनुभव आहे. तर आता कोणते अनुभव येतात, तर मनशांतीचा अनुभव. दुसरं म्हणजे आपल्या अस्थिरतेवर मात करता येते. चिंता, भीती, नकारात्मक विचार कमी होतात, नकारात्मक शक्ती दूर होते आणि स्वप्नात देवांचे दर्शन होते. असे प्रत्येक साधकाचा अनुभव आहे. दैवी शक्ती मिळण्याचे स्वप्नात किंवा ध्यानात किंवा रोजच्या जीवनात एखादं दैवी मार्गदर्शन मिळू शकतं. जसं की एखादं पहाटेचं स्वप्न तुमच्यासाठी नक्कीच फलदायी ठरू शकतं. तुमचं कर्म शुद्ध होतं. मागील जन्माचे किंवा या जन्माचे वाईट कर्म नष्ट होऊ लागतात. आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. तसेच आपल्याला शारीरिक किंवा मानसिक आजार असतील तर ते सुद्धा दूर होतात. खूप लोक सांगतात की दीर्घकाळ चालणारे आजार, मानसिक थकवा या मंत्र जप केल्यामुळं त्यांना खूप असा मोठा फरक पडला आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. सच्च्या भावनेनं जर तुम्ही हा मंत्र निवडला तर तुम्हाला साक्षात ईश्वराचा सुद्धा अनुभव हा होऊ शकतो. अशा अनेक साधकाचा अनुभव आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होतात. काही खास अनुभव आहेत ते आपण आधी क्लिअर करून घेऊया.
तर पहिला म्हणजे
सेवेकऱ्याला नोकरी मिळत नव्हती, तर त्याने वीस दिवसात सव्वा लाख हा मंत्र जप पूर्ण केला आणि त्याला एकविसव्या दिवशी नोकरी मिळाली. असे खास अनुभव काही काही सेवेकऱ्याचे असतात ज्यांच्या इच्छा खरंच पूर्ण होतात. संयम आणि शुद्ध आहार ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. कोणताही जप हसत खेळत करणे किंवा फक्त उगाच जप करायचा आहे म्हणून तुम्ही माळ ओढत बसू नका. हा त्याचा एक महत्त्वाचा आणि विशिष्ट म्हणजे सांगण्याचा अर्थ काय तर इथं की तुम्ही विशिष्ट भाव ठेवून वेळ घालवण्यासाठी कुठलीही माळ जप तुम्ही करू नका. श्रद्धा आणि भक्तीनं आणि शुद्ध सातत्यानं हा जप केला तर तुम्हाला ईश्वर नक्कीच भेटतो. म्हणजे इथं भाव आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. सव्वा लाख मंत्र जप हा केवळ शब्दाचा खेळ नाही, तर तो आपल्या आत्म्याचा एक दैवी शक्तीचा जोडणारा एक सेतू आहे. जर तुम्हाला हे अनुभव घ्यायचे असतील तर जीवनात सकारात्मक बदल हवा असेल तर आजपासून या मंत्र जपाची सुरुवात करा. हाच विषय आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आला आहे की सव्वा लाख मंत्र जप करायचा असेल तर तुम्हाला श्रद्धा, भक्ती आणि सातत्य खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा मंत्र करायचा आहे, पण तुम्हाला तुमचे आवडते इष्ट देवता, तुमचे आराध्य दैवत असं नाही की तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त या जप मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही श्रीकृष्ण किंवा श्रीराम जयराम या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही करू शकता. म्हणजे काय, तर तुमचे आराध्य दैवत जे आहे त्याचा जप आपल्याला इथं करायचा आहे. आणि तो जप तुम्हाला किती दिवसात करायचा आहे ह्याचा संकल्प तुम्ही करा. तुम्हाला जर वीस दिवसात करायचा असेल, एकवीस दिवसात करायचा असेल, एकावन्न दिवसात किंवा एकशे एक दिवसात, तुमचा हा आकडा इथं सांगायचा आहे. तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि मग नंतरच मंत्र जप हा करायचा आहे. पण तो मंत्र जप सव्वा लाख हा करायचा आहे. तुम्ही हे मंत्र जप लिहू शकता, वाचू शकता किंवा बोलू शक सुद्धा शकता. म्हणजे तीन प्रकारे तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. ज्याची इच्छा असेल त्यांनी वाचून सुद्धा, लिहून सुद्धा हा मंत्र जप करू शकता. तर पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यामुळे हा सव्वा लाख मंत्र जप करण्याचा प्रयत्न नक्कीच करा आणि आपल्या इच्छा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
जय जय स्वामी समर्थ.